डान्स कसा झाला पाहिजे? आ?
छान.
छान. कडक. तुझी मित्रीण आहे ना? मित्रीण मैत्रीण आहे काय? बहीण आहे वे? दोघी बहिणी काय तुम्ही? असं कुठवर? लाजली लाजली लाजली. लाज वाटते का ग? इश, आता तुला नाचल्याशिवाय सुट्टी नाही. शिव मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
देव पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
आहा! क्या बात है! पहिलं पत्र गणपतीला न गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला न गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदाला.
तू आताच म्हणली ना ग, असं असं केलं का नाही? केलं का नाही ना? इकडे बाई, डान्स कसा झाला पाहिजे? आ?
छान.
छान. कडक. तुझी मित्रीण आहे ना? मित्रीण मैत्रीण आहे काय? बहीण आहे वे? दोघी बहिणी काय तुम्ही? आत्याची वय? मग ही वहिनी आहे तुझी. हा, तुम्ही डान्स करणार ना? चांगलं नाचायचं बरं, युट्यूबचा कॅमेरा सुरू आहे. मग तुम्ही यावे लग्नाला, हळद लागली, हळद लागली बानाई, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाला.
हो हो हो. कवा नाचायचा तुम्ही? नाचायचा कवा?
आपण घरी गेल्यावर.
मी घरी गेले नाचता का तुम्ही दोघी जणी? नाचायला ना वर? नाचायला ना? असं कुठवर? लाजली लाजली लाजली, लाज वाटती का ग? इश, मग आलीच कशाला स्टेजवर? आता तुला नाचल्याशिवाय सुट्टी नाही. हिची मम्मी आहे का इथं? हिला घेऊन जाणार आहे बरं का मी आता. ही जर नाचली तर बरं आहे. मग सारी आम्ही लग्नाला हळद लागली, हळद लागली बानाई, खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
मला पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बालाई तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बालाई तुला.
दयानंद पाटील यांच्या वतीने, शैलेश दयानंद पाटील यांच्या वतीने 200 रुपयाचं बक्षीस आहे. सांग ना देवी माझ्या भावाला, नाचती ना? वाजायचं बंद झालं की म्हणते नाचते, आणि वाजायला लागलं की म्हणते नाही नाचते. मग आता काय मुख्याने नाचायचं तुझ्या संग? दुसरं पत्र शंकराला न शंकराच्या पार्वतीला,
दुसरं पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला,
दुसरं पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला,
दुसरं पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला.
सारी आम्ही लग्नाला हळद लागली, हळद लागली बानाई, खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बालाई तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बालाई
चला आहा अग बया ग, सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांग ना देवी माझ्या भावाला भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
चिठ्ठीवरती नाव लिहायचं आहे आणि मगच बक्षीस द्यायचं आहे. हरिपंत पाटील अपसुंदा यांच्या वतीने 500 रुपयाचं बक्षीस आहे. रसिक बांधवांना, गावकऱ्याला माझी विनंती, माझ्या भावांना फक्त स्टेजवर यायचं नाही कोणी. सांग ना देवी माझ्या भावाला भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांग ना देवी माझ्या भावाला भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
आहा! माहेर जसं तसं सासरा, संसाराला लागो नजर.
संसाराला लागू नजर, संसाराला लागू नजर.
तूच माऊली, अगं तूच माऊली हाय ग दैवाला, माझ्या दैवाला. प्रशासनाला माझी विनंती, पोलीस अधिकारी यांना माझी विनंती आहे की साहेबांनी स्टेज जवळ यायचं आहे. थोडे आंबट वासावाले थोडेसे त्रास देत आहेत. साहेबांना माझी विनंती आहे, पंच कमिटीला थोडंसं सहकार्य करायचं आहे. आणि ज्यांना कोणाला नाचायचं आहे त्यांनी लई लांब जायचंय पलीकडे, मग डान्स करायचा आहे. इथं महिलांच्या समोर डान्स करायचा नाही आहे. इथं आम्ही डान्सला आलोय, आमचा नाच बघा आणि मग उद्या तुम्ही नाचा. सुखी हाय मी माझ्या गावाला, सांग ना देवी माझ्या भावाला भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांग ना देवी माझ्या भावाला भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
अगं सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.